मित्रांनो शालिनी भक्तीसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत सात दिवस लगातार आपल्याला कोणती कथा आजपासून ऐकायची आहे तर तो अध्याय आहे शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय तर आपल्याला हा लगातार आजपासून सात दिवस ऐकायचा आहे म्हणजे आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील कारण की अमावस्यापर्यंत आणि पूर्ण महिनाभर पण तुम्ही श्रावण महिन्यापर्यंत हा अध्याय ऐकला म्हणजे हा अध्याय अत्यंत चमत्कारिक आहे कसलेही तुमचे कार्य असो ते कार्य पूर्ण करणार आहे रोग मुक्ती करणारं सर्व संकटांचा मुक्ती करणार आहे याने सर्व इ ఇన్వర అని దీర్ఘయ్య वाढवणारा हा अध्याय आहे तर आजपासून हा अध्याय आपल्याला दररोज ऐकायचा आहे तर दररोज या श्रावण महिन्यात शिवलिंगाची पार्थिव शिवलिंगाची या शिवलिंगाची रुद्र अभिषेक जल अभिषेक करायचा आहे आणि एक कमलगट्ट्याचा मनी एक बेलपत्री बेलपत्रीवर तुम्हाला ओम शिवाय असे लिहून शिवजीला अर्पित करायचे कनेरचे फुलं जर कुठं भेटले तर ते अर्पित करायचे धतुऱ्याचे फूल फल गुलाबाचे फूल गोकुर्णीचे फूल जे फुलं भेटले ते तुम्हाला शिवलिंगाला म्हणजे अर्प करून आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करायच्या जर तुम्ही नाही पण बोलले शिवाला प्रसन्न करण्यासाठी पण तुम्ही शिव पूजा केली तरी शिव असा भोळा साम सदाशिव की वाटेल तो भक्ताला देऊन देतो म्हणून भोळा साम सदाशिवाची या महिनाभर नक्की पूजा करा आणि हा अध्याय सकाळ दुपार संध्याकाळ जर दिवसातून तीन वेळा ऐकला तर अतिउत्तम हा अध्याय अत्यंत चमत्कारिक आहे दररोज हा अध्याय ऐकायलाच हवा मी पण रोज ऐकते श्रवण करते कारण हा अध्याय दररोज एक हजार गाई ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते हजार सहस्र रुद्राभिषेक करण्याचे पुण्य मिळते असा हा चमत्कारिक का अध्याय आहे तर आपण या अध्यायाला सुरुवात करूया तो आहे शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय आहे तर हा अध्याय रोज ऐका श्री गणेशाय नमो नम कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही शेअर करार आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर दादा जणांना तरी पण ग्रुपवर शेअर करा म्हणजे तेसुद्धा हा अध्याय दररोज ऐकतील आणि आपल्याला पुण्यकर्म म्हणजे जे आहे ते हजारो गुन्हा वाढवून देतील शिवलोकाची प्राप्ती होईल आणि शिवाला खीर अतिशय आवडते तर सोमवार ते सोमवार तरी खिरीचा नैवेद्य शिवाला अर्पित करा नाहीतर जी गव्हाच्या वस्तूंपासून जे बी पदार्थ बनतात ते शिवाला खूप आवडतात तर ते पदार्थ पण तुम्ही शिवाला अर्पण करू शकतात शालिनी सागर कथा हे सुद्धा माझं चॅनल आहे त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि माझं एवढं अवभाग्य काल है, की काल म्हणजे आमच्या मोल्ल्यामध्ये आमच्या वाड्यामध्ये श गणेशजीची प्रतिमा बसणार आहे गणेशजी आता येणार आहेत तर ती ट्रॉली पोरांनी पूर्ण मोल्ल्याच्या वाड्यांनी तयार केली आणि त्या ट्रॉलीचे पूजन आम्हाला करायला सांगितले हे आमचे अवभाग्य की आम्हाला गणपती बाप्पाने निवडले मी तुमच्यापर्यंत एवढं गणेश पुराण शिवपुराण विष्णू पुराण सर्व पुराणं पोचवण्याचा प्रयत्न करते तर ते भाग्य शिवजींनी मला निवडले गणपती भगवाननी मला निवडलं त्या पूजेसाठी हे माझं खूप मोठं भाग्य म्हणून मी गणपती बाप्पाला थँक्स म्हणते आपण नाही पण बोललो की ही इच्छा माझी पूर्ण कर पण देव आपल्या हृदयात जाऊन सर्व इच्छा जाणून घेतात म्हणून आपल्याला बोलायची गरज नाही आपल्याला काय पाहिजे आहे फक्त आपण पुण्य कर्म करत राहा आपले कर्माचे गाठोडे फक्त आपल्यासोबत येणार आहे म्हणून हा अध्याय एवढा चमत्कारिक आहे की हा अध्याय ऐकल्याने आपले सर्व संकटांचा नाश होईल जे काही रोग वगैरे बिमारी आहे त्यांचा नाश होईल असा हा चमत्कारिक अध्याय सर्वांनी ऐका श्री गणेशाय नमो नमः ओम नम शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत शिवलीलाचे अमृत पाशान करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो म्हणून जे नर शिवपूजनामध्ये दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे वेगळे असे महत्त्व आहे कारण जो कोणी हजार रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो त्याच्या केवळ दर्शनाने अनेक जण करतात सोळा सोळा रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे एक रुद्राक्ष जटेत बांधावा त्यावरून रोज स्नान करावे म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते बारा बारा रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे गळ्या डोळ्यात बत्तीस रुद्राक्ष बांधावे जटे बोती चोवीस सहा सहा रुद्राक्ष कानात बांधावे म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो एकशे आठ रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्य पूजा करणारा अतिशय भाग्यवंत होतो पंचमुखी सहा मुखी आठ मुखी चौदा मुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणार असतो रुद्राक्ष मनाने रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांच्या महिमा फार मोठा आहे सुंदर पतिवता गोड बोलणारी श्री जर पूर्वजन्मेची पुन्हा संचय असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते श्रीमंत विद्वान आणि गुणी मुलगा पूर्वजन्मीची पुन्हाही संचय असेल तरच प्राप्त होत असत तसे सर्वज्ञानी कृपावंत तपाचारणी आणि शिवभक्त असा गुरु हुशार अढळ निष्ठा व श्रद्धा ठेवणार उदार असं शिक्षण समाशील असणारा पुढारी सारे नेहमी पूर्व पुण्यनेच लाभत असतात सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता उदार असा सा सा। यजमान कुलीन श्रेष्ठ घराण्यात जन्म सुंदर सुडोल आणि आरोग्य शरीर संपन्न हे पूर्व पुण्यनेच प्राप्त होत असते फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता राजा व प्रधान दोघे अतिशय अतिशय सद्गुणी होते दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती श्रद्धा होती भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले राजपुत्राचे नाव होते सुधर्मा आणि प्रधान पुत्राचे नाव होते तारा दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे भक्त होते त्यामुळे ते, ते एकमेकांचे मित्र बनले लहानपणापासून त्यांची वैराग्यवती दिसून येत होती दोघे कुमार पाच वर्षांचे त्यांच्या माता आणि दादासी त्यांना उत्तम वस्त्रणे स्वतंत्रचे लंकार घालीत अत्रे लावित असत पण दोन्ही कुमार ते सर्व काढून फेकून देत असत आपल्या सर्व अंगाला भस्मपासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत एका बाजूला एक शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे प्रधान आणि राजा दोघे आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार आश्चर्यचकित होते त्यांना वस्त्रे आभुरणे का आवडत नाही त्यांना काही समजे ना त्यांच्या अंगाचे पुसून त्यांना चांगली वस्त्रे बडबडीत नेसवली अनेक अनेक उत्तम दागदागिने घातले तर हे कुमार सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत ता असे राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले मारून पाहिले दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले आपल्या आपल्यावर सोडित नसत शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत राजा आणि प्रधान दोघी अतिशय चिंतातूर झाले होते एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतवळ्यासह काश्मीरला आले पराशर ऋषी गाण्याचे खूप श्रेष्ठ होते त्रिकाल असे होते श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते त्यांच्या काळात यज्ञ कार्यात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षसत्र केले होते पूर्वी ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्या प्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणी मात्रांना त्रास देत होते म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर्व राक्षचा नाश केला जय राजाने सर्प यज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे प्रमाणे ऋषींमध्ये पडून तो थांबवला आणि सर सर्प कुळाचा नाश दिला नाही त्याप्रमाणे पुलसनी पराश ऋषींच्या राक्षसत्राच्या मध्ये पडले म्हणून पराश थांबला त्यामुळे रावण कुंभकरण वगैरे सारेच राक्षस वासले ब्रह्मदेवा राग करून जेव्हा विश्वमित्रांनी प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या अतिशय जर्जर केले होते असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले पराश ऋषींच्या नातू शब योगेंद्री भद्रसेन राजा कुलगुरुता ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी करतात राजा प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले ऋषींची आता सांग पूजा करून सरांना वस्रंकार देऊन मोठ्या मानाने आपल्या घरात आणले नंतर राजाने पराशर ऋषी ना नमस्कार केला व म्हटले मुनिराज आमचे दोन्ही पुत्र यावयात एकदम विरसक्त आहेत त्यांना चांगले अलोकार का आवडत नाही राजविलास दोघांनाही आवडत नाही अशा सुंदर अंबारी तळटीत बसायला आवडत नाही अशा तऱ्हेने वीरसक्तीने शोभ भक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राजा कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे ते दोन्ही कुमार तेथे आले पराशर गुरुंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले तळपडणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले तर राजाला म्हणाले दोघे सिव शुभक्त काय तुला सांगतो ते फार फार वर्षापूर्वी या काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते त्या नगरात मानंदा नावाची एक मानंदा दिसायला अतिशय सुंदर होती प्रत्यक्ष मधन सुद्धा तिला पण मिळत अशी तिची काया खूप खूप नाजूक अतिशय डोलार तिची आईनी भाऊ दोघ जण असे तिच्याजवळ राहतच तिची हिरी मानिक लावून बनवलेली शय्या सुंदर समजवलेला पलव त्यावर अत्यंत मुलायम राजशय्या चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाशावर सांडलेला अशी सुंदर होती तिचे काही कुठे गुराणे भरले होते दारात उत्तम प्रतीच्या अतिजुलत झुलत तिच्या किन चुका स्वस्त होऊन बसत होती तिची नित्यकला पण सर राजे माना डोलावून दाद देत असते तिच्याशी एकदा रती रतिक्रीडा करायला मिळावी तिचा सहवास थोडा वेळ काय मिळाला यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी टिस्टत बसत असत मानंद अपेक्षा असून अतिशय पतीव्रता होती एकदा का तिने एका पुशाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पुरा होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत असे भगवान शंकराची निसीम भक्त होती तिचा स्वभाधी शैदुराणी खूप खूप उदार असतात सोमवार प्रद शिवरात्रीवरती ती नेहमीपणापासून करीत असे नियमितपणाने करीत असे ती आपल्या घरी अन्नछत्र चालवीत असे लक्ष बिलपत्रांनी ते शंकराची पूजा करीत असे ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करीत असे दारी आलेला जे काही मागेल ते मानंद त्याला देत असे श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे या मानंद आपल्या घरी कोंबडाने माकड पाडले होते त्यांच्याकडं सुद्धा रुद्राक्षमाळा घालून ती त्यांना नित्य करायला शिकीत असे तिची जी नित्यशाळा केली होती त्या तिने शिवलिंग स्थापले होते दोघांना तिने मी शिवासमोर बांधून ठेवत असे ब्राह्मण लक्ष ऐकत असत मग त्यानंतर महानंद त्या दोघांना सोडून देत आपण शंकरासमोर नित्य करीत असे कुकुट व मरकट या दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर नित्य दोघांच्या भस्म चर्चित असे याप्रमाणे महानंदी बरोबर या दोन्ही प्राण्यांनाही आपोआप शुभजन घडत होते एक दिवस सदाशिव स्वतः महानंदीचे सत्व बघण्यासाठी तिच्या पतीवतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीगाम ग्रावी आले यासाठी त्यांनी रूप बदलले आणि स्वदाचा वेश धारण करून शंकर शंकर मानदेच्या घरी रूपातील शंकराचे रूप म्हणून मानंद अगदी पार विळावली त्याने सोदागराला घरात बोलवले सोदागराच्या आदाराने चौकशी करून त्याला त्याला आपल्या वत्सकावर प्रेमाने हात धरून बसवले हो सोदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर रत्ना कंकण होती ते इतक्या तेजस्वती ते ते की वस्तू पृथ्वीवर तयार झाली नाही कोणी पाहण्याच्या लक्षात येतो ते मानंद ते कंकणाकडे पाहत होती तिच्या मनातील भावना बरोबर सोदागरूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घेतले त्याबरोबर ते अतिशय आश्चर्य झाल्याने म्हणाली तुम्ही मला कृती मुलाचे कंकण दिले मी बत्तीस लक्षणी पद्मिनी मी तुमचा तीन दिवसासाठी स्वीकार केले आता तीन दिवस फक्त तुमचीच आहे तुम्ही असेपर्यंत तीन दिवस अन्य कुणाकडे अजिबात लक्ष न देता पतीवर हो ते सांभाळे सोदागर तिला हो म्हणाला मग त्याने आपल्या जवळील तेजस्वी दिवेली काढले समोर ठेवले लिंग पाहता जयजे चंद्रमुने असे म्हणून महानंदा बदनाथ पुदनात स्मरणात दंगून गेले या लिंगावरून कोटी कंकणे होऊन टाकत असे तिला वाटले सोदागर तिला म्हणाला महानंदा लिंग म्हणजे माझा प्राण आहे तेव्हा तू अतिशय नीट जपून सांभाळले पाहिजेत जर हे भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन तेव्हा तू हे अतिशय नीट जपून ठेव महानंदाने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सदागराचे दिव्य लिंग असे नेऊन ठेवले आणि ते अत्यंत लाड दिवाळपणे करायला म्हणत स्वामी तीन दिवस जसे आपल्यासाठी शरीराचे आरक्षण केले तसेच अगदी सुरक्षित ठिकाणी नित्य शाळेला तेथे माझे रक्षक कुकुट व मरकटात ते सांभाळतील हे लिंग आणि महानंदा दोघे मनसकार झोपले तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी अगडीला अग्नीला महानंदेच्या शाळेत आग लावण्याची आज्ञा केली शाळेला आग लागली ला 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 सगळीकडे आग आग आरडावरडा दा सुरू झाली धावप सुरू झाली लोक धावत नित्य पास येऊ लागले सोदागराने अत्यंत सुखात गाळ झोपलेला महानंदेला हलवून उठवले सांगितले महानंदा जागी हो आपल्या घरात कुठेतरी आग लागली महानंदा जागी झाली काय आपल्या घरात आगीच्या ज्वाळा निघत आहे तिने पाहिले आपल्या नेत्या शाळेला आग लागली हे तिच्या लक्षात आले तशा आगी तिने कोंबडाने माकळी यांचे पूर्णपणे जाऊन टाकली महानंदाला विचारले महानंदी माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले ना तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना प्रश्न ऐकताच महानंद अतिशय घाबरली तिने आता सोदागराचे दिवेलिंग नित्य शाळेतच ठेवले तिला आता चांगलेच आठवले ती एकदम शोकपुरू लागली सोदागराचे दिव्यलिंग आता आपण नित्य शाळेतच ठेवले होते त्या आणि ती आता एकदम शोक करू लागली स्वदागर म्हणाला आज दुसरा दिवस आहे माझे आत्मलिंग लिंग जाऊन भस्म झाले आणि मी तुला आधीच सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो असे म्हणून त्याने गावाभर मोठी चिता पेटवली धडधा पेटली लागलेला प्रदक्षिणा घातल्या ओम शिवाय असे म्हणून स्वदागर रुपी शंकरांनी धुळी टाकली महाआनंद अतिशय व्यतीतंतकरणाने सर्व पाहत होती सदाघराने अग्निधुळी टाकल्या होतीने तिच्या केला की मी तीन दिवसासाठी या स्वदागराला स्वीकारले होते म्हणजे तीन दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती तेव्हा पतीने धन्य नंतर पत्नीने सगमन करावे हा शास्त्रार्थ असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सरसंपत्ती दान केली अश्वशाळा हत्ती घर इत्यादी सगळ्यांचे दान केले मग स्नान करून महानंदाने आपल्या सरांवर बसवा लावले रुद्राक्षांच्या गळ्यात घातल्या हर साम सदा शिवसाम या नावाचे ध्यान केले तिने ही धुळी टाकली अशा रीतीने महानंदा सदा सती केली त्याबरोबर इतका वेळ धडाना अगदी एकदम शांत झाला आणि शेतीजावर एखादा सूर्य उगवा तसे भगवान शंकर ते अग्नीमधून प्रकट झाले मस्तकावर धारण केलेला जटाचा भार नेत्र लाल लालून चमकणारा माथ्यावर धारण केलेला अतिशय तितलसे गंगेचे जुजूर मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची हातात सर्वांगावर भस्माचे वाघाचे कातळे नेसून हत्तीचे कातळे आपल्या अंगावर पांघरून घेतले म्हणून गळ्यात असं कणावर मुंड्याचे हार घातले सर्वांगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या दहा हाताने त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्या वजलले भगवान शंकर महानंदेला म्हणाले महानंदा स्वतःकराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली तू त्यात पूर्ण खरी उतरलीस तुझे पतिव्रती आणि तुझी माझ्यावर अशी भक्ती यावर मी खूप प्रसन्न झालोय तेव्हा हवे तेवर माग तेव्हा महानंदा म्हणाली महादेवा या सर्व नंदीगाम नगराचा आपण उद्धार करावा आणि मला आपल्या पायाजवळ कामचे स्थान द्या शंकरांनी तिला तदास्तू म्हटले तिला शिवलोके नेण्यासाठी ने आपल्या शिवगणानियुक्त असे नियुक्त असते त्याच ठिकाणी बोलावून घेतले मग नगरातील सर्व प्राणी आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदाभिमानात बसले अशा तऱ्हेने नंदीगाम गावातील सर्वांना शिवचरणाची प्राप्ती मानंदेमुळे झाली जेथे कधी कोणता रोग नाही कसले दुःख नाही ताणभूक सध्या लागत नाही काम क्रोध दुःखधंद याच्या साधे साधेपाणी अमृतासारखे गोड असते अतिशय Czy? जेथे इच्छा लाईल त्याचा लाभ होतो अशा कधी न पावणाऱ्या ठिकाणी सतीपती होता अशा महानंदीला स्थान मिळाले महानंदीची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला हे मुनीवर आपण मला महानंदीची गोष्ट सांगितली चांगले झाले पण आमच्या मुलाच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही पराशा ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले राजा भद्रसेना हे तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मेचे महानंदेने पाळलेले कुक्कुट व माकड आहेत त्यांनी त्या जन्मे केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधान पुत्र उत्तम जन्म मिळाले आणि खूप वर्ष राज्यकथील प्रजेला शुभ लावतील तुमचा उद्धार करतील हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघी पराश ऋषींना भक्तिपूर्व साष्टांग नमस्कार घालून म्हणाले गुरुदेव आम्ही धन्य झाला आहोत अशा सुपुत्राचे आम्ही जनक आहोत आता याचा आम्हाला खरोखर अभिमान वाटतो आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवलीत पण त्यांचा भविष्य काळ काय पुढे किती वर्ष राज्य करतील त्यांचे भविष्य काय किती किती वर्ष आयुष्य आहे हे कृपा करून आम्हाला सांगावे आम्हाला एकुलते एक पुत्र असल्याने सगळा जीव यांच्यातच गुंतलेला राहतो मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून बसले स्वस्त बसले ऋषींना असे बसलेले पण राजा म्हणाला ऋषीवर आपण शांत काय आमच्या मुलाचे भविष्य काय जे असेल ते ऐकण्याचे तयारी आहे नंतर गंभीर आवाजात पर अशा ऋषी म्हणाले राजा आम्ही सांगतो ते ऐकून सरसभा लगेच दुःख सागरात बुडाल याची मला पूर्ण कल्पना आहे पण मला कडणारी सत्य गोष्ट सांगणे मला भाग आहे कोठे सांगितलं कमी पण दोष लागेल तेच सांगितले पाहिजे ऋषीवर्य वर्य आपण आम्हाला पष्ट सांगावे अशी आमची विनंती भद्रसेन राजा म्हणाला राजा तुझ्या मुलाला आता बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्याच्या विधिलिखिताप्रमाणे आजपासून सातव्या दिवशीच याच वेळा याच वेळेला तो मरण पावेल मृत्युगंड आहे पराशर ऋषी उद्गारले हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडतो सोडून गेला आपल्या मुलाचे असे मरण पावेल असा ऐकून जो पिता ऐकेल तो बेशुद्धच पडेल म्हणून भद्रसेन राजा बेशुद्ध पडला सर्वांचे अंत करणे शोकाने अतिशय विदीर्ण झाली अंतपुराणात राणी वशात तर आकाशाला फाडून टाकेल राणी बी आक्रोश करू लागली त्या मुलाची आई जोरजोराने रडू लागली की माझ्या मुलाचे मरण आजपासून सातव्या दिवशीच आहे म्हणून ती राणी सुद्धा जोर रडू लागली पराशर ऋषींनी ऋषींनी राजाला सावध केले सावध झाल्यावर राजाने विचारले ऋषीवर यावर उपाय आहे का असेल तर मला सांगा मी तो करीन राजाचे हृदय ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले हे उपशेष्ठा अरे तूच सोडलास तर पहिले काय करायचे नुपशेष्ठा तू असा धीर सोडू नको सी पंच महापुते नव्हती ज्यावेळी नव्हती ज्यावेळी सूर्य नव्हती सारी माया नव्हती त्यावेळी ब्रह्मांड सर्व फक्त शिवाने व्यापलेले होते त्यांच्या अहंकारातून ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली तसे त्या विश्वास आपण दिसणारे त्रिविदां शिवाच्या इच्छेने निर्माण झाले त्याने आपल्या सतशने विष्णू राजाशाने ब्रह्मदेव तमाशाने रुद्र निर्माण केला नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितली तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले मला त्याचे काही ज्ञान नाही मी अज्ञानी आहे म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधीचे ज्ञान द्यावे मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला आणि चारी वेदांचे सार म्हणजे हा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय रुद्र अध्याय आहे असे सांगितले या अध्यायात स्वयं शिव आहे प्रत्यक्ष मीच आहे मी सांगितलेल्या ज्ञानाहून अगदी श्रेष्ठ ज्ञान आहे दुसरीकडे हा अध्याय कुठेही नाही हा रुद्र अध्याय आहे प्रत्यक्ष मीच आहे साक्षात हर साम सदा शिवच आहे असे स्वतः शिवशंकराने महेशाने महादेवाने सांगितले आहे जो कोणी हा हा रुद्र अध्याय मनापासून अत्यंत भक्तिभावाने वाचतात किंवा ऐकतात त्याच्या दर्शन घेतल्याने इतर व्यक्तीसुद्धा उद्धारून जातात मग ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेल्या आपल्या सात माणसूपुत्रांना हा रुद्र सांगितला तेथून अत्यंत तपस्वी ज्ञानी श्रेष्ठ ऋषाचे ऋषींच्या मुखातून हा पृथ्वी तलावावर आलेला आहे जो या अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो त्यांच्या दर्शनाने तीर्थसुद्धा तीर्थसुद्धा अधिक पावन होता स्वर्गातले देवाशा व्यक्तींचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होताच असा रुद्रमयी महारुद्रियमा ज्यावेळी फार वाढला होता त्या यमपुरीमध्ये फार सोच पडली होती यम पृथ्वीवर काही काम उरले नाही अशा अतरेने यमपुरी सोच झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही कारण नाही तर भयंकर गर्दी होईल त्यामधून देवतांनी हे आव्हान निर्माण होऊ शकेल म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मय यमाने नास्तिक त्याला पृथ्वीवर पाठवले तिच्या सांगण्यावरून या अध्यावर येथील कुतुकवादी वाद घालू लागले अभक्तीने नास्तिक झाले लोकांच्या मनातील मत्सर वाढत त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले अति अतिमहानरकात जाऊन पडले या सेवकांना सांगितले जो कोणी शंकराचा थोडा सुद्धा द्वेष करत असेल त्यांना द्वेष करत असेल त्यांचे आयुष्य कमी करा आणि त्यांना सारखा खूप त्रास द्या नरकामध्ये टाका जे कोणी शिव मोठा विष्णू लहान विष्णू मोठा शंकर लहान शंकर भेदाभेद करत असतील मागे पुढे न पाहता त्यांना पण खुशाल नरकात घाला ज्यांना रुद्र याची बात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका आणि या रुद्र मनापासून भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे आणि वाचन करणाऱ्याचे आणि ऐकणाऱ्याचे आयुष्य वाढवा म्हणून हे राजा आता निमितपणाने तुरुद्राची पारणी कर शिवावर अभिषेकाची सतत धार धर म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळेल आपल्या इथं शतकटाची स्थापना कर दिव्य वृक्षाची पाणी आणून गटातील सर्व पाणी मंत्राने पवित्र कर त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल रोज रुद्र अध्यायाची दहा आवर्तने कर याप्रमाणे सतत सात दिवस आवर्तने कर जो कोणी सतत सात दिवस पारायण करतो तो आजारी व्यक्ती सुद्धा तो आजारपणा नाहीसा होऊन एकदम टवटवीत आणि टकटकीत होतो असे हा अध्यायात स्वतः शिवाने सांगितलेले आहे साक्षात शिव या अध्यायात अवतरलेले आहे म्हणून जो कोणी या सतत दिवस पारायण करतो त्याचे दीर्घ आयुष्य कोणी ऐकतो कोणाला सांगतो त्याचे म्हणजे तुझे संकट एकदम टळेल भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले मुनिराज आपण ऋषी श्रेष्ठात काळ मृत्यू भय आणि शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्ग दर्शन केले पाहिजे तेव्हा मी ताबडतोब करतो पण आपण आचार्य होऊन माझा हा अभिषेक व ही प्रार्थना आहे तेव्हा तुम्हीच मुख्य आचार्य होऊन काम करावे आहे तेवढे आणखी बोलावून आणतो आपण राजा भद्रसेनाने हजार ब्राह्मणांना बोलवले सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शुभक्त होते विद्वान होते सदाचार्य होते परधन परश्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती पापाचा पैसा मिळवणारे मुळीच नव्हते आकाशातून भरगाव वेगाने जाणारा सूर्याचा रथ सुद्धा शाप देऊन थांबू शकतील असे तपसार सामर्थ्य प्रत्यक्ष या ऋषीमध्ये होते ज्ञानाला प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता असे हजार ब्राह्मण आल्यानंतर हजार घटांची पराशर मुनी तेथे ते स्थापना केली तीर्थक्षेत्राच्या अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले शुभ अशी आंब्याची ताजी पाणी प्रत्येक घटामध्ये घातली सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रगोष सुरू झाला शिवनामाचा गजार सारखा रात्रंदिवस सात दिवस चालू दिवसा होता अशा तऱ्हेने पूर्ण झाल्यावर सातव्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले मृत्यू वेळ आली सुधर्म बेशुद्ध होऊन पडला हृदयाचे स्पंदन थांबले एक घटका संपली राजा अभद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला नंतर पराशर ऋषींनी स्थापन केलेल्या पवित्र गटातले रुद्ध दग बाळाच्या अंगावर शिंपले त्याबरोबर बाळ हळूहळू शुद्धीवर आले त्याने आपले डोळे उगडून पाहिले अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंद अश्रू गळू लागले सुधर्म उठून बसला तेव्हा पराशर मुनीने राजाला म्हणाले आपण जिंकलो बाळाची मृत्यू वेळ तळून गेली पहा तो उठून बसला मग त्यांनी सुधर्माला विचारले काय घडले बाळा तुला आठवतं का तू बेशुद्ध का झाला होता तुला काही आठवतं का सुधार माला पराशर ऋषींनी विचारले तुला काही आठवतं का तू बेशुद्ध का झाला होता हो चांगले आठवतं आहे नवे ते दृश्य अजूनसुद्धा माझ्या डोळ्यापुढे फिरत आहे आणि दिसत आहे एक भयंकर पुरुष होता माझ्याजवळ आला त्याचे लांबलांब सोळे तोंडाबाहेर आले होते त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते जटा वर बांधल्या होत्या कपाळाला शेंदूर फासला होता तो माझ्या अगदी जवळ आला माझ्या हाताच्या दंडाला धरले असा हा भयंकर पुरुष मला धरून नेत होता तेवढ्या चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे ते धावत आले त्यांनी बाघांबर नेसलेले होते अंगाला भस्म फासले होते त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती त्यांनी मला त्या भयंकर पुरुषापासून सोडवले आणि त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले सुधर्म राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले स्वर्गातून देवांनी दृश्य पाहून सर्वांना पुष्टवृत्ती केली मंगलवाद्य वाजू लागली नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला अतिशय आनंदाने अनेक उत्तम ते वस्तू ब्राह्मणांना अर्पण केला सर्वांना उत्तम पंच जेवण गाठले भांडार उघडून मन दान देऊन यालेले सर्व याचक तृप्त केले त्याच वेळी दुधात साखर पडावी आणि सोन्याला सुगंध यावा त्याप्रमाणे आणखी एक फार मोठा सुयोग आला देवर्षी नारद त्यावेळी अचानक होऊन आपण होऊन मंडपात अवतरले त्यांना ते आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अगदी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला पर ऋषी भद्रसेन राजा यांच्या नारद नारदमुनींनी अत्यंत आदराने नमस्कार केला राजाने व सर्व नारदमुनींनी षोडपचारे पूजा केली नारदमुनी म्हणाले मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चारदूत पाहिले मृत्यूला ते आपल्याबरोबर बांधून नेत होते मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे ते मृत्यूला तुझ्या पुत्राचाच मृत्यू बांधून नेत होते रुद्र अनुष्ठान करून तू फार धन्य झाला आहेस तुझ्या पुत्राच्या आरक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले माझ्या देखतच त्याने स्वतः मृत्यूला विचारले कोणाच्या आज्ञेने तू भद्रसन राजाच्या मुलाचे आणलेस त्याला तर आणखी दहा हजार वर्षाचे आयुष्य होते तो सार्वभौम राजा होईल शिवमहिमा तुला माहीत नाही का तुझी मर्यादा सोडून असे वागलंस का तेव्हा मृत्यूने उत्तर दिले क्षमा करावी मला महाराज पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली होती त्यामध्ये स्पष्टपणे बाराव्या वर्षी त्याला गंडांतर होते तर माझ्या प्रत्यक्ष पाण्यात आले म्हणून माझ्या हातून अपराध झाला मग त्याच्या हातून घडलेल्या त्या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेले यमाने शंकराचे स्तवन केले न कळत आपल्या हातून अपराध झाला त्याबद्दल क्षमा करावे असे पुन्हा पुन्हा विनवले नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले मुलाच्या मृत्यू टाळलेले झालेले अतिशय आनंद पित्त की हजार रुद्र करून मोठा उत्सव केला अशा तऱ्हेने शंभर रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य तो आणि रुद्रमात्म्याचा महात्म्याचा अध्याय वाचला की तो माणूस शिवरूप होऊन जातो तो ते ते जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून मुक्त होतो नंतर नारद मुनी गुप्त झाले भद्रसेन राजाने अपार दक्षाना देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले नंतरच अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला हे आख्यान जे वाचतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य उत्तम सद्गुणी संतती लाभेल ब्राह्मणांना हजार दाई, हजार गायी दान दिल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल हजार रुद्राभिषेकाची प्राप्ती होईल आणि हा अध्याय वाचला म्हणजे त्या माणसाला हजार रुद्र अभिषेकाचे पुण्य मिळेल महापापे त्याची चटकन आईशतील हा अध्याय जर दिवसातून तीन वेळा वाचला तर आलेली त्याची मोठी मोठी भयानक मृत्यूगंड आणि संकटे दूर होतील दिवसातून तीन वेळा वाचावा या कलयुगात तर शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले तारकाला राज्याचे प्रधानपद दिले आणि प्रधानांचा वान प्रस्ताव स्वीकार करण्यासाठी तप करण्यासाठी वनात निघून गेला शंकरांनी आपले विमान पाठवून त्या दोघांना स्वर्गात नेले ते दोघे शेवटी विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्या राज्यात काही दिवस राहिले राहून शेवटी शिव स्वरूपात विलीन झाले हा अकरा व अध्याय म्हणजे प्रत्यक्ष अकरा रुद्र आहेत हा अध्याय भावाने ऐकला म्हणजे अकरा रुद्र प्रसन्न होता मनामध्ये इच्छिलेले फळ प्राप्त होते मृत्युंजय जप रुद्र अनुष्ठान जे कोणी करतात त्यांना कसल्याही प्रकारची ग्रहपिढा पिशाच पिढा रोगपीडा बाधत नाही जो या अध्यायाला खोटे हाय कुितपणे म्हणेल तो अतिशय अल्पैश होईल अशा माणसाची संगती कधी धरू नये त्याला कायमचे वाईट टाकावे विष खाणाऱ्याच्या पंक्तीला बसून जेवले तर जेवणाऱ्याला मृत्यू येणार म्हणून असं नास्तिकेची संगत अजिबात धरू नये सर्व शिवलीला अमृत वाचणे ज्यांना अजिबात शक्य नसेल त्यांनी एक रुद्राचा अध्याय जरी वाचावा या अध्यायाचे पारण करणाऱ्याला हजारो रुद्र अभिषेक केल्याचे पुण्य मिळते त्याच्या घरी नेहमी अतिशय भरलेला असतो दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते अखंड सौभाग्याची प्राप्ती होते धन संपदा सुख समृद्धी यश कीर्ती विजय जे जिथे जातील तिथे विजय मिळेल असे ही शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय एवढा पॉवरफुल आहे तर हा अकरावा अध्याय असा आहे मित्रांनो तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा शिवलीला अमृता अक्रवाध्याय आवडला असेल आवडला असेल एक लाईक करा कुठून को कोणत्या गावावर माझा व्हिडिओ ऐकत आहोत कमेंट्समध्ये नक्की करा, कमेंट्स करा। जयश्री महाकाल तरी करा जयश्री महाकाल केल्याने महाकाल आपली रक्षा करतात आणि शालिनी भक्तिसागरवर बी अशाच सुंदर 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 कथा शालिनी भक्तिसागरवर शिव महापुराणाच्या मराठी शुद्ध मराठीत चालू आहे तर शालिनी सागर चॅनल सर्च करा आणि शिव महापुराण कथा पौण्यमयी पावनमयी कथा ऐकून आपले कान तृप्त करा आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करा अतिशय खूप सुंदर सुंदर छोटे छोटे उपाय शुद्ध मराठी भाषेमध्ये आहे बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना कशी करायची आहे कोणते शिवलिंगाची स्थापना सर्वात जास्त कलियुगामध्ये महत्वाची आहे बेलाची झाडाची पूजा कशी करायची नैवेद्य शिवाचे कसे ग्रहण करायची खूप छान छान कथा तिकडे आहेत सती खंड रुद्राक्ष एक एक तर चौदा रुद्राक्षांचा महिमा कसा काय आहे आणि एक तर पंचवीस अध्याय महादेवाचे संपूर्ण शालिनी भक्तिसागरवर येणार आहेत तर शालिनी भक्तीसागर चॅनलला सबस्क्राईब करा जय श्री महा